जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत तेलंगणामधील सिकंदराबाद येथील कांद्याचे बाजारभाव दिनांक सव्वीस मार्च दोन हजार एकोणीसचे. पाहूयास तेलंगणामधील सिकंदराबादचे कांद्याचे बाजारभाव. फुल साईज म्हणजे चांगला मोठा कांदा अकराशे रुपये, मोक्कल साईज बिग अकराशे रुपये, मीडियम साईज एक हजार रुपये व गोल्टा सातशे ते आठशे याप्रमाणे विक्री गेली. चांगला डबल पत्ती माल असलेल्या कांद्याला जास्त डिमांड आहे गावरान कांद्याला. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.